मला आज गाडी चालवायला फार अतिशय कंटाळा आलेला, त्याच्यामुळे मी आज ड्रायव्हरला बोलवलेला आहे. तुझ्या सासूरवाडीची लोकांची त्या तुझ्या सासूरवाडीची लोक कशी.
प्रणयचे फॅन्स लोक बघ कसे.
मला काय नाही झालं, तुम्ही माझा इगो हट करता, नाही तर मी पिसालो तर फुकट हनुमान गेर टाकील न मग सगळ्यांना.
तू आम्हाला पोहोचूशील का?
आई शपथ.
बघ रोड बघ.
ए बाबा बाबा बाबा.
पोचवल का आम्हाला? याचा विश्वास नाही बा. कसा काय आम्ही याच्या भरोशा आलो काय माहिती.
काय नाही मंडळी, आता आम्ही आलो तरी लेणी बघायला. त्या लेणीमध्ये मला फक्त पायऱ्याच आवडल्या. अरे मेरे को एक प्रश्न पड़ा, इसके लिए मैंने उसको पूछा, इसको मेदू वडा बोलते हैं की मेंदू वडा बोलते हैं? बघूया आता इकडे आलेले मस्तपैकी गेम खेळायला. बॉल जातं का नाही जातं ते बघायला लागेल आता. 300 रुपयाचं 3 बॉल.
तुला टॅप होऊन बॉक्स मध्ये असं जाईल. हा बॉल सरळ टाकसाल तर बाउन्स होऊन बाहेर येतो. हाईट देऊन टाकला तरच तुमचा बॉल जाईल. ओके.
सरळ टाकसाल तर लफडा होसाल. मी नंतर टाकसाल, त्याच्या आधी तुम्ही टाकसाल.
माझ्याकडे एक बॉल टाका. टाका ना.
घालवशील का बॉल?
नाही हो.
भरवणार आणि भरवणार मस्तपैकी एकमेकांना. ती मला भरवणार, मी तिला भरवणार. आता बघा तुम्ही. Hello guys, very good afternoon, sorry, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये अजून एक. तर चला, कसे आहेत, बरे आहेत का नाही? बरे असलेच पाहिजे. आणि आता आम्ही निघालोय सकाळी सकाळी 4:30 वाजता एकविरा आईच्या दर्शनाला कार्ले डोंगरावरी लोणावळ्याला. आम्हाला आईचं बोलावणं आलं, आम्ही लगेच गाडी काढली रातोरात आणि निघालो. आई
साडी घेतली का?
साडी घेतली. ये थांब, साडी घेतलेली आहे, मागे गाडीत ठेवलेली आहे. ती नसती घेतली तर लफडा झाला असता.
नवीन वर्षाची नवीन
नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात करायला आम्ही निघालोय. एकविरा आईच्या चरणाशी आम्ही चाललेलो आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय, मी आज एवढं शुद्ध बोलतोय, बरं वाटतंय का? शोभतं का माझ्या मला? नसेल सोबत तर सांगून द्या. तर चला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि मला आज गाडी चालवायला फार अतिशय कंटाळा आलेला, त्याच्यामुळे मी आज ड्रायव्हरला बोलवलेला आहे. <laughs> तर बघून घ्या.
इज्जतच नाही रे.
मी असा साधा सुद्धा ड्रायव्हर नाही बोलवीत, तसा हँडसम ड्रायव्हर, डॅशिंग पर्सनॅलिटीवाला ड्रायव्हर बोलवता. म्हणजे कसा 2 in 1 काम, ड्रायव्हर पण बॉडीगार्ड पण.
गोड बनवून
<laughs> गोड बोलून. चला तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys. Okay guys, guys CNG भरतोय, CNG.
ओके, आम्ही आता मस्तपैकी इकडे मस्त सकाळच्या वातावरणामध्ये रम्य असं आनंद घेतोय आणि अजून हे लोक पण आनंद घ्यायला इकडे कुठेतरी घुसलेत, काय माहिती दिसत नाही टॉयलेटमध्ये. चला, मला नको दाखवू, माझा विश्वास नाही तुझ्यावर ड्रायव्हर.
अरे या ड्रायव्हरवर माझा विश्वास नाही. आहे का तुम्हाला, आहे का विश्वास याच्यावर?
मला तुझ्या विश्वास नाही म्हणून मी बोललो बाबा मी चालवता, मी मस्त.
बघ या ड्रायव्हरवर कोणाला विश्वास नाही. आता मगाशीच वाचले बघ, हे फोर व्हीलरच्या, हे स्विफ्ट डिझायर वाल्याच्या.
असं काय नाही, तो मध्ये ना आलता, मध्ये नव्हता तो आला, त्यांनी समोरच्या ओव्हरटेक केलता ना, त्याला त्यांनी दाबला असं मध्ये न, त्यांनी मला पण दाबला.
तू नको सांगू तुझी. अरे माणसाची चुकी असली तो माणूस दाखवणारच नाही ना. ते बघ आता हे प्रणयचे फॅन्स लोक भेटलेले ते बघा,
<laughs>
तिकडे तिकडे आले
फॅन्स लोक प्रणयचे,
तुझे सासूरवाडीचे लोकांची त्या
तो बस इकडे.
फॅन्स लोक प्रणयचे,
तुला दाखव, तुझ्या सासूरवाडीची लोक कशी दाखव.
प्रणयचे फॅन्स लोक बघ कसे.
त्यांनी पण पैसे घेतले ना, गेले. हे बघ इथं पैसे घेतले.
आलं आलं बाबू आलं.
मी तर माणूसच होतो, यांची फॅमिली माकरांची होती. अरे हा, काय बोलतोय?
अरे नवीन चप्पल, नवीन चप्पल.
मला काय नाही झालं, तुम्ही माझा इगो हट करता, घाबरता बिबारता बोलता, मला तुमचा विश्वास नाही म्हणून. नाही तर मी पिसालो तर फुकार हनुमान गेर टाकील न मग सगळ्यांना. एक तर तुने कपनची तुला गरजच नाही, व्हाईट टी शर्ट घातले.
अरे पण तू आम्हाला पोहोचूशील का?
आई शपथ, हे बाबा बाबा बाबा,
बघ हे रोड बघ, पोहोचवल का आम्हाला? याचा विश्वास नाही बाबा, कसा काय आम्ही याच्या भरोशा आलो काय माहिती.
तुलाच गाडी घ्यायला पाहिजे होती चालवायला.
काय
याने आपल्याला रिवर्स आणला असता वेद.
बघ आता हे काय याला
बाबू, जर आपण ते ट्रोल केलं असं तेच तरी बरं झालं.
फोटोशूट.
अरे यार, व्हेरी डेंजरस you R. बोलू नको आता, मोठी आणले आम्ही, लॉक नाही केले का? अरे पोचलो, दाखव मस्त पैकी नवीन मंदिर झाले, आतमध्ये पाया बिया पडू.
नसून द्यायचं,
लॉक नाही केली रे गाडी, सोन्याची चैन ठेवली ती लफडा होल.
नसून दे रे, काय होणार नाही. नेला आईच्या देव.
तो था भाई, तो सबने एक एक पकड़ के रखा है, सबने. तर आपण आता पोहोचलो.
तर आपण अशा प्रकारे आता पोहोचलेलो आहे लोणावळ्या वेहेरगावला एकविरा देवस्थानला. आणि तुम्हाला मी आता दाखवतो जित्याच्या सासूरवाडीची काही लोकांची ओळख करून देतो.
नाही, हे सासूरवाडीची लोक नाही, ते प्रणयचे फॅन्स फॉलोईंग आहेत. हे बघा, फॅन फॉलोईंग.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता इकडे आलेलो आहे गँग घेऊन आणि आमच्या मंडळाचा अध्यक्ष आहे मोहपे तुकाराम माऊली. पण ते खूप कमी बोलतात, पण <laughs>
त्यांना लाज वाटते,
खूप छान बोलतात ते.
लाज वाटते त्यांना स्वतःची.
चला आता नवीन वर्षाची करूया सुरुवात. आणि अशा प्रकारे इकडे खूप झाडे आहेत. या झाडांचं नाव काय? काय? निरगिली. निरगिरी. गिली का गिरी? गिरी. ओके, <laughs> गिरी. जैसे तुका बोलेंगे वैसे. तुका बोलेंगे ये पूर्व दिशा है तो ये पूर्व दिशा है. एवढूसा मोठा मग थाला दे, हार दे मोठा मस्त पैकी.
आला देऊ मोठा.
आणि आता जितेश पाटीलच्या नवीन धंद्याच्या ओपनिंगसाठी आम्ही काय घेतले? वेन घेतली. ओटी कशाला हाणू, हे दे ना या ओटी हार.
मोठी हार देऊ ना.
ओके मंडळी, तर चला.
तो साडी नको देऊ.
ए चांगला आहे का पीक? नसेल आवडला तर सांग.
चांगला आहे, चांगला आहे रे. तुम्ही चॉईस केलं म्हणजे आम्ही केले.
चालेल, नाही तर मग लगेच माझ्या घरी नेला असता तो हारचा. ए बाबा तो नको हार चालेल. काय चाललंय तुझं?
हा बोलला तो दे म्हणून तो दिलाय.
पहिला दे.
बोलला बारक्या
पहिला दे पहिला.
बारक्या बोलला तो दे म्हणून मी तो दिलाय.
चुना लावतो का तू?
मोठा होतो तो म्हणून तो दे.
ओके मंडळी, तर चला. याच्यानं पुरल का फोटो, हार, साडी?
खण वेणी बांगड्या बिंगड्या सगळं साडी आणली ना.
ओके चालेल, चला.
साडी ठेव ना.
वेणी चांगली दे ना जरा.
पालखीला जायला.
काय रे तुम्ही लाईन मध्ये उभे राहिल्या?
लाईनीचं दर्शन अरे लाईनीत दर्शन घेतलेलं चांगलं असतं.
तुमच्या मुलं मी लाईन मध्ये उभे. हो का, चालेल चला. म्हणून तुमच्या मुलं मी आज लाईनीमध्ये उभे राहिलोय मस्त पैकी.
पैसे देऊन देव मिळत नाही ना.
माझा फोटो काढायचा होता इथं ओटी घेऊन. ओके. मंदिरात धन्यवाद. आता निघालो ओटी घेऊन आईचे दर्शनाला, ओटी घेऊन आईचे.
काढता ना एक फोटो. चला जा जा जा. हे सगळ्यांचा एक फोटो घ्यायला पाहिजे होता. <laughs> मी तर लयच काढलेत. अरे काय नुसतं फोटो शूट चालू आहे तुमचा. फोटो काढायला येतं का पाया पडायला येता? ठीक आहे, पोच द्या, आडवा फोटो काढतो. नीट का नीट हसा ना जरा. ओके. तर मंडळी मस्तपैकी आता चालू आहे इकडे पालखीची तयारी, मंदिर सजवाचं काम चालू आहे. मंडळी तर मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे.
तुम्ही फोटो टाकले का तुम्ही?
फोटो नाही टाकलेला आहे, स्टोरी टाकलेली आहे. दर्शन वगैरे खूप छान असा उत्कृष्ट. <coughs> मराठी बोलायला जातो आणि मला ठसका लागतो, पण दर्शन पण एकदम उत्कृष्ट झालेलं आहे. आता तुम्हाला काय सांगू. आणि आम्हाला जायचे आता लेणी बघायला, पण आम्हाला लेणी बघण्यात चौघांना इंटरेस्ट आहे, पण या बेरोजगाराला काही इंटरेस्ट नाही. आता मी त्याला काय काय शब्द वापरू, पण काय बोलू तुमच्या समोर जास्त मी त्याची इज्जत नाही काढू शकत, कारण की माझा भाऊ आहे ना, तो काही कामाचा नाही. तो भाऊ पका बाहेर खाऊ. लेणी बघायला जायचं आहे तर आम्हाला अडवतो का रे, असं करू नकोस रे तू.
तुला जायचं जाऊ शकतो, मग जा ना, मग काय प्रॉब्लेम आहे?
आपले लेणी आहेत, आपण बघायला पाहिजे. आपल्या लोकांची आपण हे पुढे न्यायला पाहिजे. आणि तू असा बाईवानी तोंड खाली नको घालू, जसं की
स्टोरी टाकतोय, स्टोरी टाकतोय,
घरामध्ये तुझ्यावर कोणी रेड मारली आहे.
ए स्टोरी टाकतोय.
स्टोरी टाकतोय. येणार आहे का नाही लेणी बघायला? येणार आहे का नाही लेणी बघायला?
नाही, मला इंटरेस्ट नाही.
मग तुला इंटरेस्ट नसेल तर मग आमचं तिकीट काढ, संपला विषय.
जाऊ शकता तुम्ही.
दे चल, ए 100 150 रुपये घे याच्यावले तिकिटाचं. दे ना तिकिटाला पैसे. Don't argue with <laughs> मी. नाही द्यायचे पैसे.
नाही, तुम्हाला जायचं नाही ते सांगा ना दुसरं.
काढून द्यायचं आहे का नाही?
हा दिला जा.
हा चल मग चल, ए चल रे, तिकीट काढून देणार हो चल. या आता बोलला होता आमचा तिकीट काढून देतो. आता तू तुझ्याच भावाच जवळ बसायला आलाय, दुसरा कोणी भेटला नाही का तुला? नाही द्यायचं का तिकीट काढून आज?
शेवटी जोडीदार जोडीदार
आणि जोडीदार जोडीदाराकडे गेला.
तू का तू जास्त बोलू नको, माहिती ना तुझी हालत काय होती.
बघला नव्हता.
तुझी हालत पण अशीच होईल काही दिवसात, असं बोलू नको मला.
व्हेरी नाईस गाईज. काय ते कपडे, काय ती मजा, वा रे वा. असे कपडे घालून यायला लाज कशी वाटत नाही लोकांना यांना. तुला द्यायचे का नाही द्यायचे?
कोणतरी असं स्टाफ ऑपरेशन केलं.
आल्यात आता बघू दे इथं.
कशाला बघू द्या, बाहेर बघा.
बाहेरच बसू ना.
द्यायचेत का नाही पैसे? अगर तुम सीधी उंगली से नहीं देने वाले.
तो तेडे उंगली दे.
तुझा तिकीट काढतो परत. आम्ही चारच तिकीट काढले होते. यो यो साला हरामी, एक तिकीट आहे 25 रुपयासाठी लढते यो ना, बाता मारत मोठ्या मोठ्या रावणाच्या.
ए हे बघ, पैसे करता त्या आईला इज्जत देऊ नको भेंडी. इज्जत घालू नको, इज्जत घालू नको माझी.
इज्जत देऊ नको.
पैसे पाठवता.
तिकीट 25 रुपयाला आहे.
150ची काय 25 रुपये किती आलं मग त्याला?
पाच
म्हणजे तुम्ही लुटायला बसले तर.
नाही लुटायला बसलो.
1.25 ला आहे.
1.25 ला आहे ना मग.
मग काय सगळे 25ला आजच बसला होता का तिथं?
आम्ही सांगता 1.25 ला, मग झालं ना 100 रुपये.
काय मुकाट 150 रुपये मार, 25 रुपयाचा एक वडापाव खालो.
काही नाही, येडा बनवायची काम करू नको.
जोडीदार झोपलाय तुझा, उठला, नाव नाव घेताच उठला. फायनली जितेश पाटील आलेला आहे त्यांच्या लेणीमध्ये.
अरे काय बघण्यासारखं काय इथं सांग, एवढंच आहे काय आहे अजून सांग.
काय नाही बघण्यासारखं. मी दाखवू का तुला काय आहे बघण्यासारखं?
दाखव ना. ते नको.
अरे लेणी दाखवतो तुला मी लेणी. हे हा बघ काय म्हणतो, इथे काय आहे बघण्यासारखं. हे बघा बघा काय, व्हेरी नाईस लेणीच. सगळी माणसं सेमच दिसतात रे म्हणा. माझा आणि माझ्या भावाचा ब्लॉग घे. काय नाही मंडळी, आता आम्ही आलो नाही लेणी बघायला. त्या लेणीमध्ये मला फक्त पायऱ्याच आवडल्या. असं तुक्या बोलतो, कुठे आहे तुक्या?
त्यालाच घे.
फक्त पायऱ्याच चांगल्या आहेत, बाकी काय नाही.
आलो नाही तर संपला मी.
उपास आहे एक.
आला नाही तर संपला मी. आतमध्ये एंट्री नाही तर खपला मी लगेच.
चला आता खाली जाऊ, खालचा रस्ता पकडू आपण मस्त.
गाईज, लेण्या बघून आलेत तुम्ही, आवडले का?
काय फायदा आला सांगून ऐकलं नाही ना. 25 रुपये वेस्ट घालवले. काय होतं बघण्यासारखं?
काय नाही, ते एक्सपिरियन्स तर आला की किती भारी आहेत.
काय एक्सपिरियन्स आला? जेव्हा तुम्हाला फुकट होतं तेव्हा तुम्ही नाही बघितलं ना. आता तुम्हाला पैसे म्हणजे तुम्हाला
बघितलं तेव्हा पण बघितलं मी, पैसे उरवायला जायचो असा बघितलं.
मग मग आता काय केलं तुम्ही?
आता पण बघितलं.
याला बघायचं होतं, काय बघितलं?
तुका तुला आवडली लेणी? मग काय आवडलं?
फक्त त्याला पायऱ्या आवडल्यात, त्याला काय पायऱ्या आवडल्यात त्याला लेण्यातल्या.
<laughs> हा ना यार, चालेल चला. लाज वाटते का तुला समोर येऊन घ्यायला?
चालेल, चिकना आला फोटो आपल्या दोघांचा बरोबर.
तर मंडळी, आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलेलो आहे. नाश्ता करतोय आणि त्या साईडून घे ना आता वेड्या चावट दाखव ना.
गरम.
तर आता आम्ही इकडे नाश्ता करायला थांबलेलो आहे. गाईज, मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
बघ चिकना आला का?
आता माझा व्ह्यू बघा. हे आपलाच हॉटेल आहे, नवीन हॉटेल चालू केलेलं आहे. बघू शकता किती स्टॉक भरून ठेवलेला आहे पाणीचा. पाणीच पाणी आहे इकडे, नल येत नाही आणि हात धुवायला पण बिसलरी आहे तिथं.
आता जाऊ नका, तुकडा तिकडं जाऊ द्या. हे एवढा खाल्ले तुकाने.
का मेदूवडे आलेले आहेत.
तुका होणार का बोलतो?
अरे मेरे को एक प्रश्न पड़ा, इसके लिए मैंने उसको पूछा, इसको मेदू वड़ा बोलते हैं कि मेंदू वड़ा बोलते हैं?
मेंदू वडा.
मेंदू वड़ा. तो उसमें मेदू वड़ा क्यों लिखा है?
मेंदू वडा तो है.
नहीं, मेदू वड़ा लिखा है.
मेंदू वडा लेता हूँ.
मेदू वड़ा ना, मेंदू मतलब ये मेंदू, उसको बोलते क्या मेदू वड़ा कि मेंदू वड़ा?
मेंदू वडा.
मेंदू इसमें लिखा गलत है.
इसमें क्या लिखा है?
अरे उसमें चुकीचा लिखा है.
मेदू वडा.
मेदू है, मैदा वड़ा है.
मैदा वडा नहीं है.
मेदू वड़ा लिखा है, तेरे को मैं दाखवता हूँ. देख, इसने गडबड केली.
ये
कुठं? रुक, मैं सांग अब भी दिखा रहा हूँ.
याच्या पाठी आहे हो इथे साऊथ इंडियन मध्ये.
हे इधर दोन.
ये देख, दही वड़ा, मेदू वड़ा.
हाँ, मेंदू वडा तो मैं बता रहा हूँ.
मेदू तू मेंदू बोल रहा है, ऐसा गड़बड़.
मेंदू वडा लिखा है, मेंदू वडा बता रहा हूँ.
उसमें होल भी रहता है रे. जान दे, तू खाने का सांगता. ओके मंडळी, मला हाच डाऊट होता, मेंदू बोलतात की मेदू बोलतात, अशा प्रकारे.
मग तू डोनट बोलला.
हा घे मग, डोनटला क्रीम लागला तर. ए बाबा, पावभाजी एवढी लाल दिसते भाई. संडा चॉको बोलू वाटतं उद्या.
माझ्यासारखं तर नाही तिकट आहे तेवढा.
शेजवान चटणी आहे.
हा ओके, चला पावभाजी बघू खाऊन आता कशी आहे कशी नाही. लिंबू मागव त्याला. तुझी नाही आली?
यो काय
तुम्ही काय मागवले?
पावभाजीच येते ती.
जैन पावभाजी.
नाही येते पावभाजी येते.
यो काय लिंबू.
त्याला लिंबू मागव एक्स्ट्रा चारक. कलर टाकले पावभाजी वाटतं.
वास बटरचा इथं तर बटर काही दिसत नाही.
बटर भी नहीं डाला उसके ऊपर. क्या रे, बटर लेके आ थोड़ा सा ऐसा ऊपर डालने के लिए लेके आना तो ऊपर दिखा नहीं ना.
कसा आहे टेस्ट?
हर पाव भाजी में बटर आता है ना.
अरे पाव बी कडक नाही केला.
टेस्ट कसा आहे?
थर्ड क्लास है, एक नंबरची थर्ड क्लास आहे टेस्ट आहे तर नाही हाय.
खराब लागत ना.
चला मंडळी, आता निघालेलो आहे आम्ही, चाललो घरी.
परतीच्या प्रवासाला.
ड्रायव्हर गाडी चालवताना दिसत असेल तुम्हाला.
कसला ड्रायव्हर ना बीवर न्यायला मारता मारता वाचवले मी म्हणून ड्रायव्हर बीवर बोल नको.
तर मंडळी, आता तुम्ही मला आता मी यांना मॅप्रो गार्डनमध्ये घेऊन आलेलो आहे.
स्पॉन्सर पण Pranay Patil the blogger.
No, I am not sponsor. हे मी तुला काहीतरी सांगितलं होतं बघायला, ते बघ ना. मला एक घे ना,
बनवायला घेत
पटापट बनव ना. तू घे ना, चहा घे ना, मला पण एक चहा घे ना. चांगला आहे का ब्लू लगून is tasty? फुकाट भेटले म्हणून काही पण
सोनाने पिला.
पात मारली इथं कोणतरी. तर बघूया आता इकडे आलेलो आहे मस्तपैकी गेम खेळायला. बॉल जातं का नाही जातं ते बघायला लागेल आता. 300 रुपयाचं 3 बॉल.
बॉलला टॅप होऊन बॉक्स मध्ये असं बॉल जायला. हा बॉल सरळ टाकसाल तर बाउन्स होऊन बाहेर येतो. हाईट देऊन टाकला तरच तुमचा बॉल जाईल. ओके.
सरळ टाकसाल तर लफडा होसाल. मी नंतर टाकसाल, त्याच्या आधी तुम्ही टाकसाल.
नाही, तू बघू ना तू.
मी लास्टला टाकते बघ.
तुम्ही टाकसाल तर मी थोडा
पुढा पैसे हातात घ्या.
नको पैसे
नाही, नंतर घेते ना मी.
दोन्ही टाकू चालते. एक गेल्यावर परत मी परत टाकायचं का? काय नाही म्हणजे आता.
वरून खाली बॉल यायला पाहिजे. एक तरी बॉल गेला तर एक सॉफ्ट.
सर जी खेलो.
जय बजरंग बली.
अजून हाईट द्या.
ठीक आहे, थोडा अजून वरती आहे.
वरून खाली बॉल यायला.
असं तवरा असं टाकू का?
त्याच्या पुढे हात नाही लावायचा. माझ्याकडे एक बॉल टाका. टाका माझ्याकडे.
घालोशील का बॉल?
नाही हो, टाका.
असा टाकू का?
असा फक्त वरच्या वर तिथल्या तिथं हाईट द्यायची. हाईट द्यायची.
ओके, एक बॉल फ्री नाही.
नाही.
नाही तुझ्या गावात. आवरा जोरान फेकतस तू.
त्याचे 300 झाले, अजून 200ला 3 बॉल भेटतात, 500ला 6.
हिने लावला धंद्याला, देऊन टाक. मी तुला दिलता चानस, तू नाही घे, तुला असतं त्याला मी काय करू? 4 बॉल दे ना.
500 याच्यात टाका.
नको रे टाकू लगेच, थांब 2 नोटा कर त्याच्यात.
नाही टाक, दोन नोटा.
अरे काय गेम केली इकडे.
एडा बनवला तुम्हाला, तुम्ही एडे बनले आता तुका.
झाला तुमचा बॉल.
टाक ना चंद्रशेखर आझाद.
आला.
घेऊ काय?
गेला का?
काय झाला? 500 रुपयाचा चुना लागला, चुरा करून टाकला. यो पण नाही जाणार.
जाऊन दे, टेडी बी नाही भेटणार तुला, काय नाही भेटणार.
मी सांगता काय, हे बघ इथे काही असंच नाही ठेवलं ते. मी तर असंच बसले. ओके मंडळी, तर पोहोचलेलो आहे घरी. काय नाही, आलोय. इकडे मामा चाललाय काठ्या घेऊन, कोणत्या वार करायला काय माहिती. आणि देवी माता पण आलेली आहे घरी, प्रकट झालेली आहे माता. ओके चला तर मंडळी, आता आलेलो डायरेक्ट अंबरनाथ. थोडा आराम केला, झोपलो, चहा वगैरे पिला आणि मग डायरेक्ट अंबरनाथ. आणि आता माझ्या सोनूला मेडिसिन घेऊन यायला लागतं इकडे, तर काय बोलणार, बायको आहे, घेऊन यायलाच लागेल. मी गोरा नाही दिसत आता, दिसता गोरा? हो थोडा गोरा दिसतो. चला आता मी स्वीट वगैरे घेऊन आलोय, एकविरेच्या चिक्क्या वगैरे घेऊन आलेलो आहे. आणि आता
एवढं सीट बदले.
माझी तब्येत पण डाऊन आहे, मला झोपच नाही भेटली, झोपच नाही झाली. गाडीमध्ये जिथे रायडर होता असू दे. माझ्या सोनूने मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे, ते बघू आता कोण दरवाजा खोलतोय कोण. टॅलेंटेड आहे माझी Sonu. Not good feeling, you are very काय बोलतात त्याला, असं सिक का? अच्छा सिक सिक. अरे यार डायरेक्शन चेंज झाला वाटतं माझा, थांब झाला. सोनू तुला काय होतं?
खूप काय.
माझं सगळेच आजारी पडले, दवाखान्याच्या लाईनच लागले. मोठा नारळ फोडायला लागेल मग. तुमच्याकडे भेटत असेल तर सांगा. आले इकडे काय सोय केली आता बघता. आमरसवर आता व्हेरी डेंजरस मॅटर झालेले आहेत, म्हणून आमरसवरनं खूप डेंजरस मॅटर झालेले आहेत, म्हणून आज स्पेशल आमरस बनवलं वाटतं. चल तुला एकवीरेला तुला न्यायला पाहिजे होती, पाया पडलीस तरी डायरेक्ट धावत आलीस ती.
तिथं नवस केला असता. आज कसं दिसतं आपल्याला देव डोक्यावर चालताना
मला यायचं होतं.
जेवणार आणि भरवणार मस्तपैकी एकमेकांना. ती मला भरवणार, मी तिला भरवणार. आता बघा तुम्ही.
सर्दी झाले जाम. आता मी मस्तपैकी लाडू आणलेले, ते खाऊन बघले. मला डाऊट होता चांगलं लागतं आणि काय लागतं, जाम गोड असतील तर माझ्या सोनूला नाही देणार मी, शुगर वाढली तर उगाच. आणि मी पहिले टेस्ट केलं शबरीसारखं, खरंच इकडे प्रेम गुढीपाडव्याचा गिफ्ट कुठे आहे? बस बस.